नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त 10 ओळींचे सोपे भाषण बघणार आहोत. राजमाता जिजाऊ यांच्यावर आधारित आणि अनेक विषयांवर आधारित विविध प्रकारची अनेक भाषणे चॅनलवरती उपलब्ध आहेत. जर अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला तर मग सुरुवात करूया. यातील वाक्य पहिलं आहे, सर्वांना माझा नमस्कार, माझे नाव. आता या ठिकाणी तुमचं जे काही नाव असेल ते लिहायचं आहे. दुसरं वाक्य आहे, आज 12 जानेवारी म्हणजेच महाराष्ट्राला सुवर्ण दिन दाखवणाऱ्या महान स्वराज्य संप्रेरिका राजमाता जिजाऊ यांचा जन्मदिन. तिसरं वाक्य, राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या गावी झाला. चौथं वाक्य आहे, त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव तर आईचे नाव म्हाळसाबाई उर्फ गिरिजाबाई होते. पाचवं वाक्य आहे, जिजाऊंचा विवाह 1605 साली वेरूळचे शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. सहावं वाक्य, 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरीवर त्यांनी शिवरायांना जन्म दिला. सातवं वाक्य आहे, माँसाहेबांनी शिवरायांना त्यांनी ज्ञान, चातुर्य, संघटन, पराक्रम अशा अनेक गुणांचे बाळकडू दिले. आठवं वाक्य, त्यांनी शिवरायांना लहानपणापासूनच उत्तम संस्कार व सर्वांगीण शिक्षण दिले. नववं वाक्य आहे, हिंदवी स्वराज्य निर्माण करण्यात जिजाऊंचे फार मोठे योगदान आहे. आणि शेवटचं वाक्य आहे, दुर्दैवाने 17 जून 1674 रोजी मा जिजाऊंचे निधन झाले. अशा या थोर पराक्रमी महान आदिशक्तीस माझे शतशः नमन. धन्यवाद. तर अशा प्रकारचं हे भाषण आहे. हे भाषण तुम्हाला कसं वाटलं, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.